नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरमधील श्री जोतिबा मंदिराची माहिती पाहणार आहोत. Jotiba mandir हे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील मंदिर आहे. ज्योतिबा या देवतेला ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावांनी उल्लेखतात. कोल्हापूरच्या वायव्येस 14 किलोमीटर अंतरावर ज्योतिबाचा डोंगर आहे. या डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. ज्योतिबाला केदारेश्वर, केदारलिंग असेही म्हणतात. सपाट प्रदेशात 1000 फूट उंचीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी म्हणतात. या डोंगरावरील पठारी भागात Jotiba mandir व गाव आहे. ज्योतिबा किंवा केदार या देवताचा उल्लेख यादवपूर्व काळातही आढळतो. महानुभावाच्या पोथ्यामध्ये पैठण व जळगाव येथील केदारेश्वर मंदिराचा उल्लेख आहे. खोलेश्वराच्या शिलालेखातही केदारेश्वराचा उल्लेख आहे. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेला ज्योतिबा भक्तांना आपलासा वाटतो. ग्रामीण लोकगीतातून व ओव्यातून ज्योतिबाला मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. देवामंदी देव ज्योतिबा लई मोठा, चैताच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटी अशा कवीमध्ये श्री ज्योतिबा मंदिराचा उल्लेख आढळून येतो. ज्योतिबाच्या डोंगरावर तीन प्रमुख देवळे आहेत. ती ज्योतिबाचा अवतार असलेल्या केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगाची आहेत. ज्योतिबा हे दैवत शिव व सूर्याचे रूप मानण्यात येते.